नमस्कार मंडळी, तर चला बनवूयात उपवासासाठी भागरीचा साबुदाणा वडा. ऐकायला नवीन वाटत असले तरी बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास एक वेळेस नक्की ट्राय करा. सुरुवात करूयात. येथे एक मोठी वाटी बाऊलभर आपण साबुदाणा भिजवलेला घेतलेला आहे. आता त्यामध्ये शेंगदाणे, मिरची आणि अद्रकाची पेस्ट करून टाकून द्यायची आहे. शेंगदाणे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. त्यामध्येच आपल्याला एक उकडलेला बटाटा बारीक किसून घ्यायचा आहे, तोही त्यामध्ये टाकून घेऊयात आणि चवीनुसार सिंधी मीठ टाकून घ्यायचं आहे. आवडीनुसार जर कोथिंबीर खात असाल तर तीही तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. आणखीन आवडीचे कोणते जिन्नस असतील तर तेही तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर चला, अशा प्रकारे आपलं पीठ व्यवस्थित साबुदाणा मिक्स झालेला आहे. आता त्याला डीप करण्यासाठी आपल्याला भगरीच्या पिठाची स्लरी बनवून घ्यायची आहे. तर येथे आपण अर्धी वाटी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार सिंधी मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून एक पातळ अशी पेस्ट त्याची बनवून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने बटाटा वडा बनवला जातो एकदम त्याच पद्धतीने आपण हा बनवणार आहोत. अशा पद्धतीने आपली ही स्लरी बनवून तयार झालेली आहे. तर चला आता आपला भागरीचा साबुदाणा वडा बनवायला सुरुवात करूयात. येथे आपण साबुदाणाचा गोळा करून घ्यायचा आहे आणि थोडंसं चपटं करून त्याला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. आवडीनुसार लहान मोठा आपल्या आवडीनुसार आपण त्याचा शेप देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आता याला आपल्याला या स्लरीमध्ये डीप करायचं आहे आणि फ्राय करायला सोडून द्यायचं आहे. तेलही आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर चला याला आपल्याला तळायला टाकून देऊयात. अशा पद्धतीने सगळेच वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर वडे बनवलात तर कमी तेलकट बनतात आणि एक नवीन पद्धतीचे वडे आपल्याला खायला मिळतील. चवीला सुद्धा अप्रतिम आहेत. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर याला आपल्याला दह्यासोबत किंवा एखाद्या शेंगदाण्याच्या नारळाच्या चटणीसोबतही आपण याला सर्व करू शकतो. तर अशा पद्धतीने याला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही साईडनी खरपूस असं तळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपले हे वडे बनून तयार होतात. तर चला आपल्या वड्यांना चांगला गोल्डन कलर आलेला आहे. तर यांना आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. एकदम दिसायला सुंदर दिसतायत. काढून घेऊयात आणि त्यांना गरमागरम सर्व करूयात. व्हिडिओ जर आवडला असेल तर परत एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा. धन्यवाद.